कुठल्याही मतदारसंघातले आमदार असतील त्यांच्यावर जर कोणी विरोधकांनी कुठल्याही विषयावर आरोप केले तर बऱ्यापैकी त्याच दिवशी त्याला उत्तर दिलं जातं ब्रेमतपुरात असं का झालं नाही की गेले आठ दिवस झाले याच्यावर कुणी उत्तर दिलं त्याचं दे कारण सांगतो तुम्हाला तुमची प्रेस झाली प्रेस झाल्यानंतर तुमची पेपर बातमी आली दुसऱ्या दिवशी पेपर बातमी दुसऱ्या दिवशी आली म्हणजे दोन दिवसाचा गॅप गेला नंतर तुमची व्हिडिओ आली म्हणजे प्रेस झाल्यानंतर तुमचे व्हिडिओ डिक्लेअर झाले नाहीत ना प्रेस झाल्यानंतर तिसऱ्या इशूची तिसऱ्या काही इशूची व्हिडिओ डिक्लेअर झाले मग आम्हाला पण प्रश्न पडला पेपर बातमी केली शूटिंग तर हेनी केलं व्हिडिओ का डिस्पॅच केला म्हणजे तुमची चूक तुम्हाला जाणवली का तुम्ही थांबलाय काय म्हणून आम्ही थांबलो म्हणजे त्यांची चूक त्यांना ज्ञात झाली का काय ते नको डिस्पॅच करायचे चुकले आखलं म्हणून आम्ही थांबलो तेव्हा त्यांच्याकडून त्यांनी प्रेस घेतली आणि व्हिडिओ जे केले ते डिक्लेअर केले नाही कारण काय करतं मे बी त्यांना असं वाटलं असलं अरे हे सगळ्या चुकीच्या आपल्याकडं मांडल्या जातात उगं इशू करायला नको म्हणून थांबले असतील म्हणून आम्ही थांबलो तुमचा परवा व्हिडिओ आला व्हिडिओ पाहिल्यानंतर त्याला काही सत्यता ब पडताळणी केल्यानंतर आम्ही प्रेस घ्यायचं ठरवतं काल परवा प्रेस घ्यायची होती काल त्याच्यामध्ये प्रेस घ्यायचं ठरलं होतं पण लग्न होती आणि जवळचे कोणती कार्यक्रम होते त्यामुळे कालचा परवाचा दिवस थांबला आमचा आणि आज घ्यायला काही इंटेक्शन आपण नगरपालिका निवडणूक महायुतीच्या माध्यमातून सामोरे जात आहे तर महायुतीच्या मध्ये आत्ता सध्या अजितदादा पवार आहेतच मुख्यमंत्री तर हेमदपूरमध्ये सुद्धा आपल्या बरोबर राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेतच <laughs> काही पण आता <laughs> थोडस काहीतरी रेहमतपूर मध्ये अजून राष्ट्रवादीमध्ये अजितदाचा गटाची एक होणार आहे त्यावेळेस आपली भूमिका कशी राहील होली <laughs> तर चार वेळा प्रश्न उत्तर देऊ नाल दे दे काल सहा वाजता पवार भेटून आले <laughs> <laughs>

माळ्याची तर मी त्यांनी सगळ्यांचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे आता युती जी होती, काय होती याच्यावर सगळा पडदा पडलाय. ताई साहेबांनी अंतिम निर्णय दिलाय की अंतिम निर्णयाला आम्ही सगळे बांधील आहेत शंभर त्या दिवशी आम्ही सगळे जाणार आहे. त्यामुळे काय त्या प्रश्नाला तोंड द्यायचं की नाही. यांच्या मंजुरीचे श्रेय खरं तर तुमचं असेल पण गावात इतक्या पटीन फ्लेक्स लावले इतकी पण ते अरे माझं म्हणजे मी कोण आहे माझे पक्षात आहे पक्षात गेलं म्हणून आपल्याला मिळालं गावचे म्हणजे इतक्या पटीन फ्लेक्स लावले अरे काय होतं का तू विचार कर नऊ महिन्याच्या काळामध्ये दहा वर्षाच्या दहा महिन्याच्या काळामध्ये पटकन त्यांना साडेबारा पंधरा कोटी रुपये मिळाले त्याला का फ्लेक्स लागणार तू विचार कर तुम्ही जे सातत्यानं म्हणता गेली पंचवीस तुमच्या बेस बेस्ट ऐकलं की विकासाची घडजोड खूप मोठ्या तरी चालली अजितांना सामाजिक सभागृह नगरपरिषदची इमारत नगरपरीक्षीची इमारत आणि अद्याप लोकार्पण न झालेलं स्टेडियम अद्याप लोकार्पण न झालेलं फिश मार्केट फिश अँड स्टर मार्केट याच्या व्यतिरिक्त याच्या व्यक्ती तुमच्या शहरामध्ये अगेप लहान मुलांना किंवा मिनटं जाऊन कुठल्या गार्डनमध्ये बसावं अशी परिस्थिती नाही तेही काम आता घेतले त्याचं टेंडर आहे त्याचं बॉर्डर अशा अनेक गोष्टी आहेत ब्रह्मपुरीचं विठ्ठल उपमाई मंदिर किती वर्षांवर आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे तिथं नवीन सभा मंडप होतोय सभामंडप होतोय वस्तीगृह होतं म्हणजे राणीची व्यवस्था होते नेहरवाडीचं पारायण असतं दरवर्षी नेहरवाडीचा हिंदू राणी लावतात दरवर्षी नेहरवाडीच्या त्यांची प्रथा आहे असणाऱ्या अध्यक्षाच्या पारायणाच्या सुरुवातीत सांगता जातात आतापर्यंत जेवढ्या सांगायला सुरुवात झाली तर त्या प्रत्येक सुरुवातीत त्यांनी सांगितलं हे शेवटचीच वेळ असेल तुम्हाला मी आता मोठा हॉल बांधून देतोय आर सी हॉल बांधून देणार झाली परिस्थिती काय आहे का जे बोलणं वागणं आणि काम करणं ह्या दोन तीन गोष्टी वेगवेगळ्या आहेत ते बोलतात तसे वागत नाहीत जे वागतात तसे ते नाही आहेत सरांनी मिस पन्नास कोटी रुपये मागं आणले म्हणून पन्नास प्लेक्स लावले

दोन जेएरच्या मा मंजुरीच्या मालला फरक आहे सात आठ दिवसाचा एक पहिल्या पाच जर आधी झाला नंतर तो दुसऱ्या पाच फटी नंतर सहा सात दिवसांनी झाला तर काय आहे त्या मध्ये गावातली सगळी धार्मिक स्थळ आहे सगळी धार्मिक स्थळ ती नव्याने डेव्हलप करणार नव्याने डेव्हलप करणार अशा बऱ्याच गोष्टी आहेत तुला मी अजून एक उद्धर सांगेन शाही मस्जिद ही रहमतपुरा किती वर्षापासून आहे शाही मस्जिद आणि ती दर्गा किती वर्षापासून हे आपल्याच गावातली आहे ना तुम्हाला इतक्या वर्षात त्यावर सगळी दुरुस्ती करता आली नाही तेव्हा एखादा सिमेंटचा थापी मारता आली नाही त्याला सुद्धा भाजप सरकारने राज्य भारतीय जनता पार्टीच्या सरकारने त्या सुद्धा कामाला जवळपास एक कोटी पंचवीस लाख रुपये निधी दिलाय आहे गार्डन त्या शहरावरती एक कोटी पंचवीस लाख रुपये निधी दिलाय बघा आम्हाला तर अजून सत्ता तरी मिळालेली नाही आमची धडपडी सत्तेसाठी आहे का तर शंभर टक्के आहे आम्हाला सत्ता तरी तुम्ही आम्ही पॉवरमध्ये येण्याआधीच काय काय केलं हे तुमच्या डोळ्यां कुठं आहे आम्ही पॉवरमध्ये येण्यापूर्वीच आम्ही काय काय केलं हे तुमच्या डोळ्या कुठं आहे जर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने गावातल्या आशीर्वादाने आम्हाला संधी मिळाली ती संधी आमच्या इतकं सोनं देतो कोणच करणार आम्हाला तर बघ एक शिकलेला माणूस न शिकलेला माणूस जे काम करतो हार्ड वर्क आणि स्मार्ट हा तो फरक आहे तो फरक आयुष्यभर तुम्हाला दिसतो आता साहेबांनी होऊ पर... घातलेल्या रहितपूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या आम अनुषंगाने आम्ही रहमपूर नगर परिषदेची निवडणूक महायुती म्हणून जाणार आहोत महायुतीमध्ये सगळे सर्व पक्ष घटक उपघटक सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची आमची भूमिका आहे त्यानुषंगाने पहिली प्रेस आपण घेत आहोत की निवडणूक ही फक्त महायुती म्हणून लढली जाणार आहे त्याच्यामध्ये आमच्या सगळ्यांचे पॉइंट टू पॉइंट डिस्कशन होऊन थोड्या दिवसामध्ये अंतिम निर्णयापर्यंत आम्ही सगळेजण येणार आहोत खरं परवा एक प्रेस झाली रेमतपूर नगरीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय आनंदरावजी साहेब दुसरे माजी उपाध्यक्ष अभिनातजी माने तात्या त्या प्रेसमध्ये त्यांनी काही गोष्टींना स्पर्श केला आणि मग त्याला प्रेसला बघून सहा सात दिवस झाले धर्मांच्या काळामध्ये कुणीच उत्तर का दिलं नाही अशी शंका उपस्थित होऊ लागली खरं तर आम्ही एकत्रित प्रेस घेऊन हा अजेंडा पुढे घेऊन मग त्याला उत्तर द्यायला असं ठरलेलं होतं पण थोडासा वेळ झाला असो मी आपल्याला एक सांगतो परवाच्या प्रेस मध्ये त्यांनी असं सांगितलंय की ते आमदार नंतर झाले त्याच्या आधीच ते काम आहे आणि त्यांनी न केलेल्या कामाचं ते श्रेय घेण्याचा प्रयत्न करत असं त्यांचं म्हणणं होतं किंबना त्यांनी असंही सांगितलं की बाळादी जलमलं का लग्न नंतर अशी दोन गोष्टी बाईस वर्ष सांगितलं मी आपल्या सगळ्याला एक गोष्ट अवगत करतो एकवीस सहा दोन हजार बावीस एकवीस सहा दोन हजार बावीस जून बावीसला एकवीस जून दोन हजार ला महाविकास आघाडी सरकार विड्रॉल झालं महाविकास आघाडी सरकार एकवीस सहा दोन शासनामध्ये विड्रॉल झालं उद्धव साहेबांनी राजीनामा दिला सरकार विड्रॉल झालं त्याच नंतर पुढच्या नऊ दिवसामध्ये तीस सहा दोन हजार बावीसला ला एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि इथे शासनाचा काल चालू झाला तिथून पुढं बारा महिन्यानंतर दोन सात दोन हजार तेवीसला अजितदादा पवार महाविकास आघाडीतून बाहेर पडले आणि महायुतीमध्ये सामील झाले त्यांनी दोन सात दोन हजार तेवीसला उपमुख्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री म्हणून त्यात शपथ घेतली असे माहिती झाले पुढं दोन दो, दो नोव्हेंबर दोन दोन नोव्हेंबर वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला नवीन विधानसभेच्या निवडणुका झाल्या नवीन निवडणुकामध्ये कारण उत्तरमध्ये दादा आमदार झाले या सगळ्या चारही तारखा तुमच्या लक्षात ठेवा तर मी आपल्याला अवगत करू शकतो की अकरा सात दोन हजार तेवीस अकरा सात दोन हजार तेवीस अकरा सात दोन हजार तेवीस ला प्रशासकांनी पहिला बंदिस्त भुयारी गटर योजनेचा प्रस्ताव अकरा सात दोन हजार तेवीस ला सादर केला शासनाकडे म्हणजे प्रशासनाच्या वतीन कलेक्टर आयुक्त शासन अकरा सात दोन हजार तेवीस ला सादर केला तर मी तुम्हाला परत एक समजून सांगतोय अजितदादा पवार दोन सात दोन हजार तेवीसला माहितीत आले अकरा सात ला हा प्रस्ताव शासन दरबारी सादर झाला तेवीसला आले अकरा सातला प्रस्ताव सादर झाला म्हणजे जागा आल्यानंतर नऊ दिवसामध्ये तो प्रस्ताव शासनाकडे गेला शासनाकडे गेला तर मला असं सांगायचं आहे दोन सात दोन हजार तेवीसला अजितदादा पवार साहेब माहितीमध्ये सामील झाल्यानंतर ह्या रहमतपूर शहरामध्ये दादाच्या स्वागताचा एक फ्लेक्स रहमतपूरच्या लोखंडांच्या माडीवर लावण्यात आला होता तो फ्लेक्स दुपारी अकरा वाजता लागला आणि दीड वाजता खाली उतरवला तो फ्लेक्स दुपारी अकरा वाजता लागला आणि दीड वाजता खाली उतरला पण जी कोणी लोकं आपल्याला प्रेस घेऊन सांगत आहेत की ती गोष्ट आम्ही त्यावेळेचे तत्कालीन पालकमंत्री आमदार बाळासाहेब पाटील आणि अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून आम्ही मंजूर करून घेतले असं तुमच्या प्रेसमध्ये मी ऐकलं असंच होतं तो विषय असाच होता ना आता त्या माणसाला रावलेला फिरले खाली उत्तर होता दादांबरोबर जायची जेव्हा त्यांचे प्रसंग होता त्यांनी त्याच्यावर जाणं पसंत केलं नाही टाळलं आणि ते मूळ राष्ट्रपती शरद पवार गटाशी एकरूप राहिले आणि तेच सांगतायत की आम्ही अजितदादांकडून अकरा सात दोन आम्ही हा प्रस्ताव हो, मंजुरीत दिला आता दादा युद्धामध्ये एक वर्ष उशीर आले होते दरम्यानच्या काळामध्ये एक टी झाला होता तो टी झाला होता चाळीस कोटी एकसष्ट लाख शहाण्णव हजार चारशे सत्तावीस रुपयाचा तो झाला होता सात जुलै दोन हजार ते तेवीसला सात जुलै दोन हजार ते तेवीसला टी एस टेक्निकल टे टे सँक्शन ह्या पद्धती सात जुलै दोन हजार तेवीसला म्हणजे दादा दोन ला आले सात एस झाला महिना तोच जुलै दादा दोन ला आले सात लाखीएस झाला कॉस्टिंग चाळीस कोटी एकसष्ट लाख आता नंतर अशी परिस्थिती झाली की हा शासनाने चौदा दोन दोन हजार तेवीस रोजी मार्गदर्शन सूचना दिल्या चौदा दोन दोन हजार तेवीस रोजी मार्गदर्शन सूचना दिल्या काय सूचना दिल्या प्रस्ताव सादर करत असताना प्रशासकाकडून मदरतेकडून बंदिस्त गैर करणार योजना एसटीपी सिवे ट्रीटमेंट प्लॅन ह्या दोन्ही एकत्र कॉम्पॅक्ट करून प्रशासकीय आणि तांत्रिक मंजुरीसाठी दिल्या होत्या शासनानं दोन शासनाने त्यांना मार्गदर्शक सूचना दिल्या चौदा दोन दोन हजार तेवीसला ते दोन प्रोजेक्ट एकत्र करता येणार नाही ना, तो, तो प्रोजेक्ट कॅन्सल नव्हता मग नव्याने एस टी पी हा एस डब्ल्यू मध्ये समावेश करण्यात आला एस डब्ल्यू डब्ल्यू एम मध्ये स्वच्छ भारत मिशन अंतर्गत स्वच्छ महाराष्ट्र मिशनमध्ये तो जो पूर्वीचा बारा कोटी अडतीस लाखाचा एस टी पीचा प्रस्ताव होता तो त्या मूळ प्रोजेक्ट मधून बाजूला काढला ती टी एस कॅन्सल झाली नव्याने टी एस गेली एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस तेवीसला नव्याने टी एस घेतली म्हणजे जो सुरुवातीला प्रोजेक्ट केला होता तो प्रोजेक्ट कॅन्सल केला थकूक केला त्याला के बायफंडेट केलं एक स्वच्छ भारत मिशनमध्ये टाकला आणि एक स्टेट लेवल नगरत्ता कलेक्शन ऑफ वेस्ट वॉटर आणि सांडपाणी व्यवस्थापन गोळा करणे आणि एस टी पर्यंत घेऊन जाणे हा प्रोजेक्ट कळा असे दोन पार्ट केले प्रोजेक्टचे त्याची प्रशासकीय मंजुरी आली एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला त्याची कॉस्टिंग झाली छत्तीस कोटी वीस लाख चाळीस हजार चारशे नव्याण्णव छत्तीस कोटी वीस लाख चाळीस हजार चारशे नव्वद त्यातला पार्ट वन जो होता जो पूर्वी बारा कोटी ओव्हर कॉस्टिंग झालं होतं त्यातला पार्ट वन एस टी पीचा जो होता जो पूर्वी बारा कोटी ओव्हर कॉस्टिंग झालं होतं बारा कोटी अडतीस लाख तर तो पार्ट वन झाला आठ कोटी त्र्याण्णव लाख चौसष्ट हजार दोनशे एकोणतीस रुपये कॉस्टिंग आलं त्याचं वरची कॉस्ट कट केली सेकंड गेली सेकंडला दरम्यानच्या याच्यामध्ये पाच कोटी चार कोटीचा मायनस प्रस्ताव मंजूर केलेला टी सेकंड टी एसला नंतर ह्याच्यामध्ये हायपावर हाय पॉवर कमिटी मिटिंग दोन दोन चोवीसला झाली तेवीसला प्रमा झाली एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीसला प्रमा झाल्यानंतर टेंडर प्रोसेस सुरू झाली हाय पॉवर कमिटीकडे दोन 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 हजार चोवीसला मिटिंग झाली त्या हायपावर कमिटीमध्ये तुम्हाला कोणाला अवघत असेल तर बघा राज्यामध्ये आता जेवढे मंजूर प्रकल्प आहेत म्हणजे एस टी पीचा असू द्या बहिरगट योजना असू द्या किंवा आमदोड योजना असू <स्टाक्षाँ> द्या जिथं तिथं महाविका महायुतीचा आमदार किंवा म मिनिस्टर आहे तिथंच हे प्रोजेक्ट सँक्शन झाले म्हणजे महाविकास आघाडीचा एखादा आमदार असेल आणि त्याचा प्रोजेक्ट अजून फॉ फायनल स्टेजला कुठला गेलेला नाही जेवढे काय सँक्शन झाले ते महायुतीतले जे घटक पक्ष आहेत आणि महायुतीतले आमदार आहेत त्यांना या सगळ्या गोष्टीमध्ये प्राधान्यक्रमाने निधी देण्यात आलेला हायपॉवर कमिटीची मिटिंग जी दोन दोन चोवीस झाली त्याच्यामध्ये आमदार जयकुमार गोरेसाहेब यांनी आपल्याला हायपावर पाव पॉवर कमिटी मिटिंग पुढं आपला प्रस्ताव अग्रक्रमाने पुढं घेण्यास विनंती करून तो प्रस्ताव मंजुरीला येतो तो मंजूर झाला चार मार्च दोन हजार चोवीसला चार मार्च दोन हजार चोवीसला त्यानंतर परत सँक्शन पार्ट एसी चार मार्च दोन हजार तेवीसला झाला परत त्याचा जो सेकंड पार्ट राहिला होता म्हणजे वेस्ट वॉटर कलेक्ट करणे सिवरेज वॉटर कलेक्ट करणे आणि वाहून नयेते त्याचा सेकंड पार्ट जी तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला पुन्हा स्टेट लेवल प्रोजेक्ट सँक्शन कमिटीची मिटिंग झाली स्टेट लेव्हल प्रोजेक्ट सँक्शन कमिटीची मिटिंग झाली त्यामध्ये सुद्धा आपल्याला भारतीय जनता पक्षाचे आमदार जयकुमार गोरे भाऊनी त्यांचा एक लेटर इन, इन्वर्ट करून तो प्रोजेक्ट तिथं प्राप्त झाला त्यांनी मदत केली तो प्रोजेक्ट सँक्शन करायला त्यांच्याकडून मदत झाली पंधरा मार्च दोन हजार चोवीसला तो प्रोजेक्ट सँक्शन झाला आता तुम्हाला आठवतं का बस सगळं पंधरा मार्च दोन हजार चोवीस नंतर आपण रहमतपूर शहरामध्ये पुजारी कट्टर योजना मंजूर झालेले ते फ्लेक्स लावले होते दहा पंधरा आठवते का तुम्हाला फ्लेक्स लावले होते त्याच्या आधी टी पी मंजूर झाला त्याच्यावर पाच फुटी यादी होती तो फ्लेक्स आपण मिळवला होता म्हणजे त्यावेळेला फ्लेक्स लागलेला होते त्यावेळेला लोकमत सारख्या पेपरमध्ये पुढारीसारख्या पेपरमध्ये त्या योजनांची अंतिम मंजुरी पत्र मी आमदार जयकुमार गोरे साहेब त्यावेळेला आमदार जयकुमार गोरे साहेब आणि फडणवीस साहेबांकडून ते पत्र घेतलेलं तर पण तुम्ही पेपरला केलेली होती अशा वेळेला समोर ज्यांनी आता ऑब्जेक्शन घेतलं किंवा त्यांना ऑब्जेक्शन वाटतंय त्यांनी दरम्यानच्या काळामध्ये तसं कुठलंही फ्लेक्स घेतली नाही किंवा ते आम्ही केलंय असं त्यांचं म्हणणं नव्हतं आत्ता काय झालंय त्यांना असं वाटतंय की त्यावेळेला आमदार घोरपडे मनोज घोरपडे हे आमदार नव्हते मग ते आता आमदार झाले आणि हा प्रोजेक्ट आमचा जुना शँक्शन आहे मग आता त्यांनी फ्लेक्सवर का लावला एवढाच विषय आहे त्याचं कारण सांगतो पंधरा मे दोन हजार चोवीसला शासन निर्णय झाला म्हणजे प ह्याचा दुहेरी गट योजनेचा सेकंड पार्टचा त्यानंतर एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला स्टेट लेवल नगरोत्तम महाब्यानाची मिटिंग आणि मिनिट झाली एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ला एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ला विधानसभेची निवडणूक झाली होती नोव्हेंबर दोन हजार चोवीस चो ला नोव्हेंबर वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला ते आमदार झाल्यानंतर स्टेट लेव्हल नगरोत्तम महाब्यानाची मिटिंग एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबई इथे झाली त्या मिटिंगला आपण नवीन आमदारांचं त्याच्यामध्ये पत्र दिलं ती मिटिंग कशासाठी होती स्टेट लेवलच्या मंजुऱ्या घेण्यासाठी ती पत्र होतं म्हणजे त्यावेळेस साधारणतः शासनाकडे सव्वीस प्रोजेक्ट सँक्शन होते आणि मंजूर मिळणार सहा प्रोजेक्टला मग प्रेशर फुली नवीन आमदारांचं पत्र देऊन त्यांनी भेटून हा प्रोजेक्ट पर्टिक्युलरली त्यात घेण्याबाबत विनंती केली त्याच्यानंतर सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला एकतीस जुलैच्या मिनिट्स मिनिटर झाले त्या मिनिट्स मध्ये आपल्याला त्याला परमिशन मिळालं एकतीस सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला त्याच त्या दरम्यानच्या आधी एकवीस दोन दोन हजार पंचवीस ला फायनल परमिशन फॉरिड टेंडर फॉर द म्हणजे फेब्रुवारी महिन्यात पहिली मिटिंग झाली जी फेब्रुवारी महिन्यात दादा आमदार दादा नोव्हेंबर नोव्हेंबरमध्ये आमदार झाले डिसेंबर जॅन अँड दोन फेब्रुवारीला दो एक मिटिंग झाली हाय पॉवर कमिटीशी तिथं दादांचं पत्र समावेश झालं मग पूर्वी आपण भाऊंचं पत्र समावेश करत होतो अनाशी आपले आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत आपलेच आहेत मात्र त्यांना सारखा सारखा त्रास देण्यात इंटेन्शन नव्हतं आपलं आपण दादांचं पत्र सबमिट केलं तो परत फायनल प्रोजेक्ट आपल्याला मंजुरी आली होती पंधरा मार्चला तोपर्यंत पुढच्या मीटिंग चालू होते अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस ची एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ची मीटिंग सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसची मिटिंग अजून ह्या तीन मिटिंग दादा आमदार झाल्यानंतर झाल्या पण त्या मिटिंग काय महत्वाच्या होत्या म्हणजे सव्वीस ऑगस्ट प्रस्ताव आले वेगवेगळे आपल्याला ह्या वर्षी त्या वर्षीच्या काळामध्ये सहा प्रोजेक्ट किंवा सात प्रोजेक्ट मॅक्झिमम मंजूर मिळणार होतो म्हणजे सेंट्रलमध्ये जे टू पॉईंट झिरो जे आपण एसटी बी टाकलो तो विषय आणि स्टेट स्टेटला जो आपण भुयारी गटाचे वाहून नेणार क्षमतेच टाकले तो प्रोजेक्ट मग त्यांनी त्यांचं प्रेशर वापरून ते फायनल स्टेजला आणलं आता गंमत काय आहे काही लोकांना असं वाटतंय की मूल आधी जाणवलं का लग्नानंतर झालं खूप पिओ सांगायचं आहे नोव्हेंबर महिन्यात ते आमदार झाले आता आपण नोव्हेंबर वर्ल्डमध्ये आलो एक वर्ष झालं त्यांना आमदार होतो दरम्यानच्या एक वर्षाच्या काळामध्ये एकतीस जुलै सव्वीस ऑगस्ट दोन फेब्रु दोन फेब्रुवारी असं त्या तीन मिटिंग झाले अद्याप त्या कामाची ऑर्डर झालेली नाही येणाऱ्या एक दोन चार दिवसाच्या काळामध्ये ती वर्क ऑर्डर होऊ शकते कारण संबंधित ठेकेदारांनी ते जर त्याचं टेक्निकल पॉईंट असतात स्टॅम्प जमा करणे त्या सगळ्या गोष्टी अंडरटेकिंग देणे काय म्हणतो करारनामा करणे ह्या गोष्टी आता झालेल्या नाही म्हणजे त्या वर्क ऑर्डर झालेलं नाही मग हे वर्क ऑर्डर करण्यासाठी जो प्रयत्न आहेत ते माणूस आता वरपडे करत आहेत त्यांनी तो बोर्डवर का लावलं कारण ते फायनल केलं त्यांनी सव्वीस ऑगस्टच्या मिटिंगला म्हणजे टेंडर झाल्यानंतर पंधरा नंतर टेंडर प्रोसिजर झाली ती टेंडर प्रोसिजर कशी झाली तुम्हाला मी सांगतो दोन सात दोन दोन सात दोन हजार चोवीस ला निविदा मंजुरीसाठी पत्र आलं निविदा मंजूर करण्यासाठी निविदाचा मसुदा मंजूर तो मसुदा तयार केला राज्य शासनाकडे तपासायला पाठवला निविदा मसुदा मंजूर राज्यस्तरीय प्रकल्प सोळा जुलै दोन हजार चोवीस ला मिळाला निविदा प्रसिद्ध दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस निविदा अंतिम मंजुरीसाठी पत्र एकवीस दोन दोन हजार पंचवीस निविदा अंतिम मंजुरीसाठीच पत्र एकवीस दोन दोन हजार पंचवीस म्हणजे ज्यावेळेला दादा ह्या मतदारसंघाचे आमदार होते त्यांच्या लेटर त्यांच्या लेटरपॅडवर त्यांनी जो शासनाकडे पत्र दिलं त्याच्यामध्ये अंतिम मंजुरीसाठी पत्र त्यावेळेला झालं एकवीस दोन दोन हजार पंचवीसला म्हणजे त्यांचा सहभाग होता नोव्हेंबर महिन्यानंतर ज्या ज्या मिटिंगा झाल्या म्हणजे ह्या चार मिटिंगा झाल्या एकवीस दोन दोन हजार पंचवीसची एक मिटिंग झाली एकवीस जुलै दोन हजार पंचवीसची मिटिंग झाली सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस झाली आता वर्कआउट चांगल्या स्टेजला ते सुद्धा त्यांच्याच कार्यप्रशे करून घेणार आहेत या मध्ये त्यांचा काही संबंध नाही असं तर अजिबात नाही म्हणून मी त्यांनाच असं इच्छितो की बाबा रे तुमचाच कुठं काय संबंध आहे तो प्रोजेक्ट मंजूर झाला गोरे भाऊ आणि म्हणून जा गोरफडे यांच्या संयुक्त प्रयत्न दादा आमदार होईपर्यंत सगळी मदत जी केली ती साहेबांनी केली गोरे भाऊनी केली के तर नंतर आता आपल्याला हक्काचा माणूस मिळाल्यानंतर आपण त्यांच्या स्वाधीन सगळ्या गोष्टी झाल्या मग प्रशासक लागू आहे प्रशासक ज्या ज्या त्रुटी ज्या ज्या अडचणी त्या एखाद्या प्रोजेक्टमध्ये येतात तो विद्यमान रुलिंग आणि आमदार सगळ्या कामामध्ये हो पॉझिटिव्हली पुढे आले होते ह्या तीन त्यांनी होल्ड करून ठेवलेल्या शासनांच्या होल्ड केल्या होत्या त्यामुळे असं कुणी म्हणणं व्यर्थ आहे की मूल आधीच्या लग्न आणि लग्नानंतर नोव्हेंबरच्या वीस नोव्हेंबर पासून आज अखेर बारा महिने झाले बारा महिन्यामध्ये जी जी काय प्रक्रिया झाली अद्याप त्याचं टेंडर होऊन वर्क ऑर्डर झालेली नाही वर्क ऑर्डर येतला एक दोन तीन दिवसात होऊ शकते प्रोसिजर मध्ये आहे मग ती प्रक्रिया यांच्या ऍबसेंट मध्ये झाला असं म्हणणं चुकी नाही <coughs> दुसरी गोष्ट अजित दादा तुम्हाला विषय सांगला वीस दोन सात दोन हजार तेवीस ला दादा डेप्युटी सीएम म्हणून महायुती जॉईन झाले अकरा सात ला आपण प्रस्ताव सादर केला सादर केलेल्या प्रस्तावामध्ये सात जुलैला टीएस आला तो टीएस बदलावा लागला तो कॉमन आपण एकाच योजना खाली दिलं होतं बायफर्केट करून त्याच्यामध्ये दोन योजना आणल्या स्वच्छ भारत मिशन आणि राज्य नवरत्न योजना असे जर पूर्वीचा चाळीस कोटीचा प्रस्ताव कॅन्सल करून आपण तो छत्तीस कोटीचा केला छत्तीस कोटी वीस लाखाचा आणि आता इन ॲक्च्युअल इन ॲक्च्युअल इन ॲक्च्युअल आपल्या भुयारीसाठी बावीस कोटी रुपये आणि एस टी पीसाठी आठ कोटी सदुसष्ट लाख रुपये एवढाच आपला फायनल प्रोजेक्ट आहे म्हणजे बत्तीस पण नाही छत्तीस पण नाही आणि चाळीस नाही प्रशासकीय मंजुरी टी एस टी मंजुरी मिळाली त्या मोठ्या रकमेला प्रशासनाने त्याच्यामध्ये त्रुटी होत्या त्या काढून ती फिगर कॉम्पॅक्ट करून बावीस कोटी सत्त्याण्णव सत्याऐंशी लाख काहीतरी दिले फिगर असा विषय आहे त्यामुळं ह्या कामामध्ये यांच्या व्यतिरिक्त कुणाचाही कसला हस्तक्षेप नाहीये ही गोष्ट खरी आहे की नगर परिषदेने चारशे अठ्ठेचाळीस नंबरचा ठराव तीस बारा दोन हजार वीस रोजी करून घेतला होता तो ठराव काय होता नैमतपूर का शहरामध्ये बंदी गटाला योजना करणे व त्या, त्या करता सर्वे करून प्रस्ताव शासनात सादर करणे तो ठराव ह्याच्या आधी घेतला होता कारण ह्याच्या आधारे ठराव घेतला होता कारण हरित लवेदाने अठ्ठावीस आठ दोन हजार एकोणीसला ला एक पत्र काढलं हरित लवदाने अठ्ठावीस आठ दोन हजार एकोणीस ला की रोजी दिलेल्या निर्देश नागरी भागांमध्ये निर्माण होणाऱ्या सांडपणी शंभर टक्के प्रक्रिया करणे व नागरी स्थानिक संस्थांना बंधनकारक करण्यात आले आहे त्या अनुषंगाने आपण दोनशे आपण तो ठराव केला दोनशे चोवीस नंबर नाही ठराव नंबर चारशे अठ्ठेचाळीस आणि त्या अनुषंगाने प्रशासनिक प्रशासकांनी पहिला प्रस्ताव सादर केला अकरा सात दोन हजार तेवीसला दादा पक्षात सामील झाले दोन सात दोन हजार तेवीसला दादा सामील झाल्यापासून पहिला प्रस्ताव आपल्याकडनं गेला नऊ आता जर तुम्ही कुणी असं न तुम्ही दादांचा लावलेला फ्लेक्स खाली उतरवला तुम्ही दादांच्या बरोबर जाण्याचं टाळून दिलं आणि तुम्ही असं धडधडी जाहीरपणे सांगताय की बाळासाहेब पाटील आणि दादाने आम्हाला प्रस्ताव मंजूर करून दिला हे सात चुकीचं बोलताय सात तुम्ही तारखा कॅल्क्युलेट करा दादा गेल्या दादा गेल्यानंतर तुम्ही बरोबर गेला आमदार बरोबर गेले नाही दादा सरकार जेव्हा विड्रॉव्ह झाले म्हणजे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस आमदार बाळासाहेब पटेल सहकार सहकार मंत्री होते ते त्यात मुक्त झाले ते आज आमदार होऊन राहिले पण दादांकडनं आम्ही काम करून घेतलंय म्हणतात निव्वळ धुळफेकीचा जमताय निव्वळ धुळफेकी जमताय कारण मी तुम्हाला तारखा सांगितले दादा आले कधी प्रस्ताव सादर झाला कधी आता ज्या दादांचा बोर्ड तुम्ही स्टेजवर खाली उतरवला त्या लोकांकडे तुम्ही प्रस्ताव नोंदवला असं होऊ शकतं का होऊ शकतं का असं होऊ शकत नाही ना तुमची गरज होती तुम्ही नाही आणि आता ज्यानंतर आम्ही पंधरा मार्च नंतर आम्ही फ्लेक्स लावले पेपर बातम्या झाले तेव्हा त्यांचं काय अपेक्षा होतं आता त्यांची अडचण असेल की आमदारांनी का लावलं मग आमदारी का लावलं हे एकतीस जुलै दोन हजार पंचवीसची ची सव्वीस ऑगस्ट च्या मिनिट एकवीस बारा दोन हजार पंचवीसची ची मिटिंग ह्या तिन्ही चार मिटिंगला आमदारांचं कंडक्शन होतं अजून वर्क ऑर्डर झालेली नाही येणारी वर्क ऑर्डर हे आमदारांच्या प्रेशरमुळे दोन तीन दिवसात होण्याची शक्यता टेक्निकल बाब पूर्ण होऊन जाईल ओके